या विराट सभेला आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले महाराष्ट्राचे नेते, आपल्या पक्षाचे महाराष्ट्राचे माननीय अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आपल्या पक्षाच्या महिला आघाडीच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा सौभाग्यवती रुपालीताई चाकणकर, नांदेड जिल्ह्याचे नेते ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर, माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे, सुभाष साबणे, अविनाशजी घाटे, आमचे ज्येष्ठ सहकारी प्रदेशचे उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, दक्षिणचे अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, बाळासाहेब रावणगावकर, कार्याध्यक्ष माधवराव पावडे, डॉक्टर सोमिनल खतगावकर, महिला आघाडीचे अध्यक्ष आपल्या सौ सुनंदाताई जोगदंड, कार्याध्यक्ष सर्जेसिंगजी गिल, युवक काँग्रेसचे अध्यक्ष बालाजीराव शिंदे, दीपक पावडे, उत्तमराव सोनकांबळे, सचिन नाईक, या प्रभागातील सर्व उमेदवार, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नेते आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये जे नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळालं त्याबद्दल मी आपले अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि रुपालीताई यांचं मनापासून स्वागत करतो. आपणही जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. साहेब, आताच प्रतापरावनं अतिशय विस्तारानं सांगितलं की नांदेड जिल्ह्यामध्ये नगरपालिका आणि नगर पंचायतीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं अतिशय चांगली कामगिरी केली. एकाहत्तर नगरसेवक निवडून आले आणि तीन नगराध्यक्ष निवडून आले.
आणि आपल्याला मला मुद्दाम सांगितलं पाहिजे साहेब, ह्या निवडणुकीमध्ये विशेष करून ओबीसी आणि मुस्लिम समाजानं आपल्या पक्षाला खूप मोठं सहकार्य केलं. आज आपण पाहता नांदेड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील अतिशय चांगला प्रतिसाद आज आपल्या पक्षाला या ठिकाणी मिळतोय. आम्हाला विश्वास आहे, आत्ताच प्रतापराव म्हणल्यासारखं जसं आम्ही मागच्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाची या ठिकाणी घौडदौड राहिली, तशीच घौडदौड आमच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राहील. या ठिकाणी आपण सोळा मुस्लिम उमेदवार दिलेले आहेत महानगरपालिकेमध्ये आणि अकरा ओबीसी आहेत. आता जसं यांनी सांगितलं की एकावन्न बावन्न उमेदवार आम्ही उभे केले. या ठिकाणी आमची अतिशय चांगली टीम आहे. आज आमचे जे शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत, माजी अध्यक्ष नगराध्यक्ष होते, माजी महापौर होते आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेब, दक्षिण आणि उत्तर मिळून जेव्हा आमदार होतात तेव्हा आमचा पोखरण आमदार होता. दोन्ही मतदारसंघ त्यांच्या याच्यामध्ये होता. आणि आता अशी परिस्थिती आहे, उत्तरमध्ये तर उत्तर मतदारसंघ झाल्यापासून जेवढे आमदार होते ना ते सध्या आमच्या प्रचारामध्ये आहेत. का प्रतापराव? परवाच्या दक्षिणमध्ये, सॉरी दक्षिणमध्ये मोहनराव हंबर्डे आहेत, पोखरणाजी आहेत आणि एकनाथ शिंदे पक्षाशी आमची युती झाल्यामुळं हेमंत पाटील त्या ठिकाणी आमच्या बरोबर आहेत. चांगलं वातावरण आहे. आमच्या पोखरणाचं तर असं आहे साहेब की नांदेडमधली एकही गल्ली अशी नसेल की ज्या गल्लीमध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये आमचा पोखरणा फिरला नसेल. मी तुम्हाला सांगतो, आज महाराष्ट्राच्या पातळीवरचे आपण जे नगरपालिका आणि नगरपंचायतीचे जे निवडणुकीचे रिझल्ट आपण पाहिले साहेब, मला असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाचा विश्वास आणि मुस्लिम समाजाचा विश्वास देखील आपल्या नेतृत्वावर आहे, दादांच्या नेतृत्वावर, आपल्या नेतृत्वावर. म्हणूनच आपल्याला एवढं चांगलं यश त्या ठिकाणी मिळतंय. मी तुम्हाला सांगतो, आपण साहेब तुम्ही आणि रुपालीताई देगलूरला आला होतात, आपल्याला जर आठवण असेल तर, कारण इतके प्रचार सभा तुम्ही करता, आठवण आहे की नाही मला माहीत नाही. तुम्हाला दोघांचाही पायगुणा चांगला आहे. ती नंबर दोनची प्रतापराव आता म्हणाल्याप्रमाणे देगलूर नगरपालिका ही नंबर दोनची नगरपालिका आहे, जो माझा आमदारकीचा मतदारसंघ होता. आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा भोपळा आहे.
आमची कोंडलवाडीची नगरपालिका फक्त दोनशे ऐंशी मतांनी गेली, तुम्हाला मी सांगतो. म्हणून अतिशय चांगलं या ठिकाणी लोकांचं, आपण जसं प्रत्येक वेळा म्हणता की आम्ही आमचा पक्ष हा सेक्युलर आहे, सर्व जाती धर्माला घेऊन जाणार आहे, म्हणून महाराष्ट्रामधल्या सर्व जाती धर्माचा विश्वास आपल्या पक्षावर आहे, हे आपल्या परवाच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी दाखवून दिलेलं आहे. प्रतापरावांना अतिशय विस्ताराने या ठिकाणी भाषण केलं. मी फार विस्तारामध्ये जाणार नाही, कारण अजून पुढे तुम्हाला कार्यक्रम आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्व मतदारांना विनंती करतो की येणाऱ्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपले जे या प्रभागामध्ये जे उमेदवार आहेत त्यांना भरघोस मतांनी आपण निवडून द्या आणि देशाच्या पातळीवरील आपले नेते अजितदादा पवार यांचं नेतृत्व आणि महाराष्ट्राचे आपले प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांचे नेतृत्व आपण मजबूत करूया अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.